आता त्याचं कारण असं आहे की मी मुस्लिम आहे, त्यामुळे मुस्लिम मोहल्ल्यामध्ये ज्या ज्या मी सुशिक्षित आहे, मध्यमवर्गीय आहे, मध्यमवर्गीय लोकांच्यामध्ये वावरते, मोठ्या लोकांच्यामध्ये वावरते, पण जेव्हा मी मोहल्ल्यांमध्ये बघते तेव्हा मला हेच दिसून येतं की त्या ठिकाणी शिक्षण घेऊन, उच्च शिक्षण घेऊन चांगली नोकरीला लागणं किंवा काही बचत करून नवीन घरं घेणं, नवीन प्रॉपर्टी करणं याकडे लोकांचा कल नसतो. 12वीपर्यंत शिकलं की शिक्षण होत नाही, घरामध्ये खाणारी लोकं असतात, हा विचार करून त्या मुलाचं किंवा मुलीचं शिक्षण सोडवलं जातं. आणि मग काय लहान मोठे जे आता हे प्रत्येक साहित्यिक म्हणा किंवा मोठी लोकांनी सांगितलेलं तुम्हाला कळत असेल की मुस्लिम समाज ज्यामध्ये 10% माझ्या भाषणामध्ये सुद्धा आहे की 10% श्रीमंत आहे, 35% आहे सुशिक्षित आहे. पण आता एक मात्र अफवा नेहमीच की अशिक्षित असतात, असे असतात, तसं पसरलं जातं, तसं नाहीये. मुस्लिम समाजामध्ये उच्च शिक्षित डॉक्टर, वकील, सगळ्या महिला पण आहेत, लोक पण आहेत, पण जास्त करून लोक कमी शिकलेली असल्यामुळे मग त्यांचा तो कल रोज म्हणजे कुठे गाडी लाव, कुठे रिक्षा चालव, जे कमवाल ते खाणं याच्याकडे जास्त असतो. तुम्ही कमवलं, त्यातली बचत केली आणि बचतीने जर पैसे वाढले तर तुम्ही पुढे जाल ना, पण तो नाही असं मला जाणवलं म्हणून मी तो पॉईंट तिथे लिहिला. आणि दुसरी गोष्ट अशी पण आहे की मुस्लिमांमध्ये व्याज खात नाही, व्याज घेऊ नका. पण मला असं इथे सांगायचं आहे की सावकारी व्याज असा उल्लेख असेल, सावकारी व्याज घेऊच नाही, घेणं तो खूप चुकीचंच आहे, गुन्हा आहे. कारण सावकारी व्याजामुळे कित्येक शेतकरी देशोधडीला लागलेले आहेत. पण जेव्हा आपण पूर्ण मेहनत करून पैसा जमवतो आणि तो बँकेत ठेवतो, म्हणजे ज्या एका पद्धतीचं ते आपण केलेल्या कष्टाचं ते आपल्याला मिळणारं व्याज जे आहे ते कष्टाचं आहे, ते गैर नाही असं मला वाटतं. आता किती लोकांना ते पटतं ते मला माहित नाही. आणि आज पूर्ण दुनिया ही याच ह्याच्यावर चाललेली आहे, देवाणघेवाणवरच. पण काही विचार मला वाटतं की आपल्या लोकांपर्यंत ते कमी प्रमाणात जातात किंवा चुकीचे जातात. आता प्रत्येकाचा विचार वेगळा असू शकतो.